काल सिंधुदुर्ग न्यूज या न्यूज चॅनलवरून जे बातमी टाकली गेली बने पार्वतीवाडी संदर्भात, त्या संदर्भात आज शिवसेनेचे पदाधिकारी इथे एकत्र येऊन त्या संदर्भात त्या विषयावरती खुलासा करायला आज ते एकत्र आलेत. त्याच्यावरती शिवसेना पदाधिकाऱ्यांचं काय मत आहे ते आपण बघूया आणि सर्व बने पार्वतीवाडीतील ग्रामस्थांचंही काय मत आहे ते आपण बघूया. भडकंबा गावचे सरपंच यापुढे आपलं स्टेटमेंट देतील.
काल जो आमच्यावर शिवसेनेवर जो आरोप झाला त्या संदर्भात मला डिक्लेअर करायचं आहे की काल काल जो शिवसेनेवर जो आरोप केला आहे तो दहा वर्षापूर्वी झालेल्या टाकी संदर्भातचा विषय होता. तो दहा वर्षापूर्वी शिवसेने सत्ता नव्हती आणि आज आम्ही शिवसेने सत्ता आल्यानंतर या पाण्या या पार्वतीवाडीतील ग्रामस्थांची समस्या पाण्यासंदर्भातची होती, ती आम्ही नवीन पाईपलाईन टाकून व जुन्या टाकीची दुरुस्ती आम्ही ग्रामपंचायत ग्रामपंचायत चौदा वित्त आयोगमधून केलेली आहे. त्याबद्दल त्या ग्रामस्थांचं म्हणणं पण ग्रामस्थ सांग सांगतीलच, कारण आज या वाडीतील बरेच वर्ष पाण्याचा प्रॉब्लेम होता, तो त्यांनी पाण्याचा प्रॉब्लेम तो सॉल्व्ह झालेला आहे. त्यांना चांगल्या प्रकारचं पाणी, योग्य प्रकारचं पाणी येतंय, एवढंच मला याबद्दल सांगायचं आहे. आणि जे चुकीचे आरोप जे शिवसेनेबाबत केलेले आहेत ते या ग्रामस्थांनीच खोडून काढलेत, एवढेच बोलतो, थांबतो.
रोडला झालेला आहे. तसे आता हे पाण्याची नवीन लाईन आमच्याकडे <clears throat> वाढवली आहे, ती पण शिवसेनेच्या माध्यमातून झालेली आहे. बाकीचं काय थोडंफार लिकेज होतं ते पण शिवसेनेनं आता शिवसेनेच्या माध्यमातून करून घेतलेलं आहे.
आता काढतो मी, आज काढतो, आज काढतो, आज नाही सुट्टी आहे, उद्या बघतो, उद्या उद्या काढतो.
आता ही आमची दोनची लाईन टाकलेली आहे, याच्यातून आम्हाला समाधान पाणी मिळतं आहे. अगदी ज्याच्या समाधानी आहे त्याच्याबद्दल आमची काही तक्रार नाही. ह्याच्या मा ह्याच्यापूर्वी होती, पण आता या नवीन पाणी पाण्याची लाईन टाकल्यापासून आम्हाला व्यवस्थित पाणी मिळतं आहे, एवढंच आमचं बस.
पार्वतीवाडीतील महिलांना आम्ही एक प्रश्न विचारतो की त्यांची काय पाण्याबद्दल गैरसोय आहे काय, की त्यांना पाण्या पाणी वेळेवर भेटेल.
नवीन पाईपलाईन टाकल्यापासून आम्हाला पाणी व्यवस्थित येतं.
हे पायपात.
बंद.